हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी असो वा ड्रेस, jewellery शिवाय कोणताच लुक हा पूर्ण होऊ शकत नाही. महाराष्ट्रीयन लुक करायचा असेल तर पारंपरिक jewellery शिवाय लुक हा अपूर्णच वाटतो. आणि सध्या तर एक ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांची प्रचंड क्रेज महिला वर्गात पाहायला मिळते. पारंपरिक, फॅन्सी असे सर्वच प्रकार यामध्ये पाहायला मिळतात आणि सध्या तर पारंपरिक दागिने पुन्हा नव्या रूपात फॅशन ट्रेंडमध्ये पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या एक ग्रॅम अष्टपैलू हाराचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे एक ग्रॅमचे अष्टपैलू हार खूपच फॅशनमध्ये आहेत. लग्न समारंभात किंवा कार्यक्रमामध्ये सिल्क काठपदर साड्यांवर असे हार घातल्यानंतर खूपच रिच आणि राजेशाही लुक मिळतो. हे हार मल्टी लेअर पॅटर्नमध्ये असल्याने दिसायलाही खूपच भरगच्च आणि आकर्षक वाटतात. जर तुम्हाला पारंपरिक आणि मॉडर्न लुक देणारी fancy jewellery घ्यायची असेल तर तुम्ही असे अष्टपैलू हार नक्कीच खरेदी करू शकता. वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न या हारामध्ये पाहायला मिळतात. Multi colour ruby stone, diamond stone, मोती वर्क असलेले असे अष्टपैलू हार घातल्यानंतर खूपच ट्रेंडी आणि फॅन्सी वाटतात. शिवाय पारंपरिक लुकही मिळतो. वन साइड किंवा बोथ साइड पेंडंट असलेले असे हारही अधिक अट्रॅक्टिव्ह वाटतात. महाराष्ट्रीयन ब्राईड लग्नामध्ये असे हार घालण्याला जास्त प्राधान्य देतात आणि फक्त ब्राईडच नाही तर अनेक बॉलिवूड अभिनेत्रींवरही या अष्टपैलू हाराची भुरळ पडली आहे. अनेक मोठमोठ्या हिरोईन्स कार्यक्रमामध्ये जाताना सिल्क, पैठणी, काठपदर साड्यांवर असे पारंपरिक दागिने घालून लुक इन्हान्स करताना दिसत आहेत. तुम्ही देखील असे हार घातल्यानंतर खूपच रॉयल आणि एलिगंट दिसाल. पारंपरिक फॅन्सी पॅटर्नचा हार दोन पदरी, तीन पदरी, पाच, सहा, सात, आठ अशा लेअरमध्ये पाहायला मिळतो. लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न यामध्ये पाहायला मिळतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक नवीन प्रकार पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.